प्रमोद सूल सोलापूर, सोलापूर टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलो मध्ये माती विभागामध्ये ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. 92 किलो फायनल लगेच होणार आहे. विश्वचरण सोलनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर, सॉरी माफ करा, 92 ची फायनल उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये 92 ची फायनल लढत. 92 किलोची फायनल उद्या 2 फेब्रुवारी 2025 सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. आता ब्रांचसाठी
भूषण कुमार गोंदिया लाल कास्टमध्ये तयार आहे. मयूर सिंह मोरे सांगली निळ्या कास्टमध्ये तयार आहे. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आहे. आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये तयार आहे. उदय गायकवाड.
92 किलो माती विभाग उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये फायनल लढत 5 वाजता होणार. विश्वचरण सोलनकर, श्रीनाथ गोरे. ब्रांज पदकाची आत्ता कुस्ती होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. माती आकडा क्रमांक 2 वरती. 74 किलो माती विभाग कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
आणि विकास करे सोलापूर हे पैलवान विजयी. मॅट क्रमांक 2 चा फक्त कार्यक्रम आता थांबलेला आहे. प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंडसर ज्या सूचना देतील त्या ऐका.
बाबा 92ची एक कुस्ती तिकडे येते.
हा बोला. हा कुस्ती येते तांत्रिक अधिकारी कुणी उठू नका. 92ची कुस्ती 2 नंबर बोला.
हे पहा, 92 किलो वजन गटातली कुस्ती आकडा क्रमांक 2 वरती लागेल.
हो,
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम आणि बाळू बोडके नाशिक निळ्या कास्टूममध्ये जावा. आकडा क्रमांक 2, मॅट क्रमांक 2 वरती कुस्ती लागते.
एक जबरदस्त प्रेक्षणीय लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो सोनं पदकाचा मानकरी कोण होणार? निलेश शिरगुरे कोल्हापूर लाल पट्टी मधला, अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टी मधला.
92चे पुकारलेले पैलवान 2 नंबर मॅटवरती या. 92चे पुकारलेले पैलवान 2 नंबर मॅटवरती या. 2 नंबर मॅटवरती आपली कुस्ती होत आहे.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टूममध्ये मॅट क्रमांक 2 वरती जायचंय
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम 97 किलो, 97 किलो आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा 97 ची कुस्ती.
आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टूममध्ये जावं.
चला 97 किलो एक तगड़ा बाळू बोडके मैदान में आ गया. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम आणि बाळू बोडके नाशिक.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे सोनं पदकाचा मानकरी ठरला 74 किलो माती विभागामध्ये आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला निलेश शिरगुरे कोल्हापूर. दोन्ही पहलवानांचं अभिनंदन. 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू होते. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण.
टीव्हीच्या खाली बसलेले, टीव्हीच्या खाली
हे अक्षय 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 चव्हाण वरती यायचं इकडे.
थोडं साईडला आहे, विनंती आहे.
आमदार अरुण काका जगताप आपणास बोलवत आहे.
उदय स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुदबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये. 92 किलो तृतीय क्रमांकासाठी लढत माती आकडा क्रमांक 2 वरती.
लोखंडे सर.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण यांना गौरव करण्यात करतायत आमदार अरुण काका जगताप.
तांत्रिक गुणाधिक्य 10-0. बाळू बोडके नाशिक हे पैलवान विजयी.
हे पहा, उद्या या ठिकाणी प्रेक्षकांची भरपूर गर्दी होणार आहे आणि त्यासाठी 92ची तिसऱ्या क्रमांकाची आणि फायनलची कुस्ती उद्याच्या सत्रात होणार.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
आत्ताच आपण डिक्लेअर केलेलं होतं,
पंचांचा निर्णय अंतिम असतो.
उद्या सायंकाळच्या सत्रात. रमेश,
उद्या सकाळी मी कुस्ती होईल. चला, पंचांनी घेतला निर्णय, उद्या सकाळी कुस्ती होईल. चला चला पैलवान, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
योगेश,
चला, पंचांनी घेतलेला निर्णय.
प्रेक्षकांना उद्या कुस्त्या पाहायला मिळाल्या पाहिजे महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतीबरोबर. गेली वर्षभर ही मुलं कष्ट करतायत, यांच्याही कुस्त्या प्रेक्षकांना उद्या पाहायला मिळतात मोठ्या गटाच्या, म्हणून 92 आणि 97 मागे ठेवलंय.
प्रेक्षणीय कुस्ती आहे
मार्गदर्शक नोंद घ्या.
प्रेक्षणीय कुस्ती असल्यामुळे ती उद्या होईल, कृपया याची नोंद घ्यायची.
माती आकडा क्रमांक 2 वरील आजच्या चौथ्या दिवसावरती सायंकाळचं सत्र माती आकडा क्रमांक 2 मध्ये संपलेला आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम, पुणे शहर.